खरसुंडीमध्ये बाळगोपाळांचा भाजीपाला बाजार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1 व 2 खरसुंडी यांच्या वतीने पहिली व चौथी विद्यार्थ्यांचा बाजार भरवण्यात आला. शाळेतील लहान मुलांना व्यवसायाचे अनुभव येण्यासाठी व जीवनोपयोगी खरेदी विक्री कशी करावी याचे अनुभव येण्यासाठी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने हा बाजार भरवण्यात आला. खरसुंडी गावातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात या बाजाराचा आनंद लुटला व मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांकडून खरेदी विक्री करण्यात आली. या बाजारामध्ये लहान मुलांनी भाजीपाला, स्टेशनरी वस्तू, कॉस्मेटिक, फुटवेअर, वडापाव, भडंग तसेच मकर संक्रांतीचे तिळगुळ व अन्य बऱ्याच गृहउद्योग खाद्यपदार्थ विक्री करण्यात आली. यावेळी उपस्थित प्राथमिक शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक व शाळा कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य, खरसुंडी गावचे सरपंच धोंडीराम आप्पा इंगवले व गावातील नागरिकांनी भेट देऊन खरेदी विक्री केली. या बाजार खरेदीसाठी उपस्थित शिक्षक नेते विश्वास पुजारी सर तसेच गावातील लोकप्रिय माजी सरपंच अंजलीताई पुजारी उपस्थित होत्या. तसेच नितीन पाटील, सुभाष माळी, किरण पुजारी, गावातील महिला वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी उपस्थित होता. ग्रामपंचायत बाजार पटांगण अतिशय गजबजलेले होतं. संपूर्ण विद्यार्थी व पालक, शिक्षक उत्साहाने बाजारातील खरेदी विक्री करत होते. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर व्यावहारिक ज्ञानाचे मार्गदर्शन मिळावे हे लक्षात घेऊन जिल्हा परिषद शाळेच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी गावातील नागरिकांकडून शिक्षकांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले व असेच नवनवीन उपक्रम राबवण्यात यावेत असे सुचवण्यात आले.